संभाजीराजांचा जन्म चौदा मे इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. संभाजी महाराज हे शिवाजी महाराज आणि सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा जीवनकाळ जन्मापासूनच बिकट आणि अतिशय कठीण होता, पण तरीही सर्व परिस्थितीशी सामना करत हे शूर पुरुष अवघ्या महाराष्ट्राचे प्रेरणास्थान बनले. शंभूराजे जन्मताच सईबाईच्या निधनामुळे आईच्या दुधास मुकले आणि त्यांची दुधाई बनल्या पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ. संभाजीराजे अत्यंत चाणाक्ष असल्यामुळे त्यांनी राजकारणातील बारकावे भराभर आत्मसात केले. लहान वयातच काही घटनांमुळे त्यांना मुघलांकडे राहावे लागले. अवघ्या नवव्या वर्षी आग्र्याहून सुटकेचा थरार त्यांनी अनुभवला. सुरक्षिततेसाठी पसरवण्यात आलेल्या स्वतःच्याच निधनाच्या खोट्या अफवेमुळे त्यांना बराच काळ भूमिगत राहावे लागले. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तोपर्यंत संभाजीराजे राजकारणात तरबेज झाले होते. राज्याभिषेकानंतर बारा दिवसात झालेल्या जिजाबाईंच्या निधनामुळे संभाजीराजे मायेने पोरके झाले. शिवाजी महाराज सतत स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावर गुंतले असताना अण्णाजी दत्तो, सोयराबाई आणि दरबारातील काही मानकरी संभाजीराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. हेच ते कारण होते ज्यामुळे तरुण संभाजीराजांचे दरबारातील अनुभवी प्रधान मंडळाशी मतभेद होऊ लागले. यामुळे पुढे वेगवेगळी कारणे देत सोयराबाई आणि दरबारातील मानकऱ्यांनी संभाजीराजे हे बेजबाबदार आणि राज्याचे वारस म्हणून योग्य नाहीत असा अपप्रचार सुरू केला.